आणि ए पोरांनो दिसताय
ताजी ताजी.
दरे आता काय
जो चीज आहे.
काय काय
जी ती वस्तू आहे.
काय आहे?
आणि चालू पण मला माहिती
हा. एक दोन तीन नारळ 7 करोड. ते पहिला बोललो 7 करोड 7 करोड.
हुशार आता तू हुशार आहेस रे. तर मंडळी, हा बघा आमच्या गावच्या संध्याकाळचा दृश्य. संध्याकाळचे जवळजवळ 6:30 वाजून गेलेत आणि हा सगळा बघा काय सुंदर असं वातावरण झालं आहे. सगळीकडे हिरवगार, कारण पावसाची हजेरी खूप लवकर यावर्षी. आणि सगळं वातावरण बघा काय सुरेख झालं आहे मस्त आहे की. संध्याकाळ, गावच्या संध्याकाळचं वातावरण अनुभवा, अगदी छान आहे. आणि इथेच खाली आपल्या क्रिकेटच्या मॅच वगैरे होतात, लीग पण आपली इथेच झाली. नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आहे आमच्या वाडीमध्ये आणि तुम्ही पहिलं बघितलं असेल सगळ्यात सुंदर असं दृश्य. तर आता मुलं सगळी आपली सभागृहात जमलेत आणि आज खरी म्हणजे आर्यनच्या घरी त्यांची पार्टी आहे. त्यांनी जी कबड्डीच्या मॅचेस वयोगटातली भरवलेल्या, तर त्यांची पार्टी आहे. तर तिकडे काय जी काय धम्माल जी येणार आहे ती मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. आणि आज बघूया काय काय धमाल करतायत ही छोटी मंडळी. तोपर्यंत आमच्या वाडीचा, आमच्या गावचा संध्याकाळचं दृश्य बघा आणि तिकडे जाऊन बघूया ते काय करतायत आणि त्यानंतर मग आपण लगेचच भेटूयात. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी बघा, पाऊस इतका पडला की आपल्या नदीला देखील पाणी आलं. आपली नदी बारमाही वाहत नाही, फक्त पावसाळ्यामध्ये वाहते आणि दसरा झाला की पूर्ण पाणी आपल्या नदीचं आटून जातं. एक छोटीशी नदी नाही म्हणता येणार, एक छोटासा प्रवाह आहे पाण्याचा. आणि बघा इकडे समोर तुम्हाला माहितीच आहे की आमच्या वाडीची सार्वजनिक विहीर आणि इकडे भात शेतीची कामं चालू झालेत. तर हे बघा सुंदर असा व्ह्यू आमच्या वाडीचा. संध्याकाळचं वातावरण आहे आणि अगदी सुरेख असं वातावरण, मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. तर मंडळी बघूया विहीर किती भरले, पाणी कुठपर्यंत आलंय आणि त्यानंतर लगेच आपली बच्ची कंपनी कुठे आहे ते पण बघूया. हे बघा मंडळी, पाणी अगदी जवळ आलेलं आहे आणि ह्या ज्या पायऱ्या दिसतात तिथून तुम्ही खाली पण उतरू शकता, परंतु ज्याला पोहणी येते त्यानेच उतरा. अरे शेठ भाई, भाई किधर जा रहे हो, किधर जा रहे हो का रे?
आणि आमचा आवा कुठेतरी चाललाय, तर बघूया पुढे आपली मंडळी काय करते. पटापट जाऊयात. तर मंडळी, ये रही हमारी खावट्या गँग, खावट्या गँग. काय चालू आहे? व्हॉलीबॉल. काकी, व्हॉलीबॉल चाललाय संध्याकाळी. हे बघा. आणि ओ यस, पाड्या. ओके भाई साहेब, साहेब. आणि आमचे आर्यन शिगवण, शाळा सुरू झालेली नाही तरी पण अभ्यास करतायत.
तूच दिलाय अभ्यास इथं.
मीच दिला अभ्यास. ओके भाई साहब, कैसा कैसा लग रहा है आज आपको?
हाँ, अच्छा लग रहा है हमको.
सब लोग, सगळी पोरं आपली खेळतात आणि तुम्ही अभ्यास करताय, तुम्हाला कसं वाटतंय?
ए, याने काही काळजी नाही रे, सिरियसनेस नाही मला, एकटं सिरियसनेस आहे.
सिरियस हा बघ, खरा सिरियसनेस ह्याला नाही आहे. बिनकामी मित्रमंडळाचे अध्यक्ष अथर्व रांगले. <laughs> बाबा, कसं वाटतंय?
ए, त्याला विचारच कुठे पडलाय तू?
हां, ए पार्टीची तयारी झाली काय?
ए भाई तू.
बाय, कॉलेज चालू झालं काय धीरज बाय? या आमची अर्जुन मंडळी इकडं आपल्या सभागृहात सगळी पोरं जमलेली आहेत. धन्यवाद, धन्यवाद. आमच्या लहान मुलांच्या हे जे सचिव, आपल्या पार्टीची तयारी कितपर्यंत झालेली आहे?
अध्यक्ष.
नाही, सचिव आहेत आमच्या लहान पोरांच्या स्पर्धेच्या.
आता फक्त आणायला जायचं आहे.
आणायला जायचं आहे, बाकी सगळी तयारी झालेली आहे. मस्त आहे की भाई. तुम्ही चाललायत 10 तारखेला मुंबईला, बरं तुम्हाला कसं वाटतंय मग?
हो. कशा आता शाळा चालू झाली आहे, नाही जाऊ काय?
हं? तुझ्यावर आहे नाही, नसेल जायचं नको जाव.
नाही जायचंय रे.
ते ऍडमिशन घे एजीला, बघ ते एजीला ऍडमिशन घे आता.
हं? हं? नसेल जायचं नको जाव.
नाही रे, जायचंय.
<laughs> भावा कसं वाटतंय? अरे आमचे पुणेवाल्यांना दिसू दे. वय, पुण्याचे बॉडी बिल्डर, पुण्याचे बॉडी बिल्डर.
बिस्किट खाऊन बनवलेली बॉडी.
<laughs>
बॉय.
बिस्किट नाही, प्रोटीन.
प्रोटीन खावा, बॉडी.
काय माहितीये. अरे काय, अरे इकडं बघ.
बघ. तर मंडळी, संध्याकाळचा व्ह्यू बघा. तुम्हाला तिकडचा पण आपल्या विहिरीच्या इथला पण दाखवला, आता इथला आमच्या सभागृहाच्या इथला व्ह्यू बघा. अगदी जबरदस्त व्ह्यू संध्याकाळचा झालाय. आणि ही सगळी बाग दिसते ती आमच्या धीरजची आहे. विचार काम काय नाही करत पण धीरज नाही तर धीरज बिनकामी आहे.
काय नाही करत.
आणि हे बघ कसला जबरदस्त व्ह्यू झालाय. आणि तुम्हा सगळ्यांना जर बाबा हायलाईट होत असेल तर तुम्ही बाबाला ओळखता.
तर मंडळी, सगळी आपली गँग इथं बसले मस्त की संध्याकाळचा आस्वाद घेत आहेत, आपलं वातावरण वगैरे बघतायत. तर सगळ्यांना एक साधा सोपा प्रश्न आहे, एकेकाने उत्तर द्यायचं आहे. हां,
स्टार्टिंग कुठून? इकडनं.
धीरज शिकव.
अथर्वकडून स्टार्टिंग, मग असे जाणार. अथर्व हे बस ना, अथर्व काय, चल पार्थ.
नाही नाही नाही,
अरे साधा सोपा प्रश्न, तुला उत्तर येईल, तुला उत्तर येईल.
सोप्पा आहे त्याला.
विचारू? हा विचारू काय?
आणि सगळ्यांना सोचू दे, नंतर तू विचार.
हा विचारू काय?
सोचू दे.
हा विचार.
हा बघ, इंग्लिशमध्ये ईच्या नंतर काय येतो? मला माहिती आहे, ह्यांना उत्तर माहिती आहे, तुम्ही बोलू नका. इंग्लिशमध्ये ईच्या नंतर काय येतो? हां, इंग्लिशमध्ये ईच्या नंतर काय येतो पार्थ सांग. हा मोठ्यान बोल ना.
F.
N
N.
N एन.
कसा काय येईन, कसं काय?
अरे एन सांग.
अरे
हा बघ.
हा प्रश्न पहिला विचारलेला आहे.
हा मग तेच ना, मला माहिती आहे.
अरे मला पण विचारलं सांगितलं.
तुम्हाला मी विचारलाय ग बस.
मला विचारलं होता.
अच्छा, हा इंग्लिश मध्ये हा. हे गलत आहे, हे गलत आहे.
<laughs> अजून एक प्रश्न विचारतो. आमच्या ITI master,
इकडे भावी ITI master.
आमच्याकडे रेफ्रिजरेटर आणि AC दुरुस्त करून मिळतील. Contact to Sarthak Shigwan.
Okay.
अगदी योग्य दरात आणि स्वस्त दरात AC आणि फ्रीज
हे भाई
काय करतील, रिपेअर करून मिळतील, सर्व्हिस चांगली मिळेल.
बारक्या पोरांसाठी हा.
हां,
भारताचं म्हणजे आपल्या घरातलं मेन असतं आपले वडील, असे भारताचे मेन असे कोण आहेत, राष्ट्रपती की प्रधानमंत्री?
पोरांच्या जनरल नॉलेजचा प्रश्न हा आहे.
प्रधानमंत्री.
थांबा, अथर्व रांगले उत्तर.
प्रधानमंत्री.
हा पुढं.
मोदी.
हा
प्रधानमंत्री.
सही बात आहे.
नरेंद्र प्रेसिडेंट.
पुढे ए बोल.
नरेंद्र मोदी.
अरे पंतप्रधान की राष्ट्रपती?
पंतप्रधान.
बोल,
आर्यन.
नाही भाई, सांगतो नंतर विचारू.
बोला.
पंतप्रधान.
ओके बाबा बोल, बाबा बोल ना.
पंतप्रधान.
चल मरू दे, ते सांगतात नाही सांगते. इकडे ह्यांना पण नाही माहिती कुणाला. बोल रे मिथिल.
नितीन जाय बोल.
तेच आहे.
तू घे.
ए बोल बोल.
बोल. अरे तू सांग ना, तू सांग, त्याला काय बोल बोल करतोय.
अरे काय ए काय ऑप्शन काय?
पांडा बोल.
प्रधानमंत्री की राष्ट्रपती?
राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री.
राष्ट्रपती.
काय का का त्यान सांगितलं म्हणून <laughs> चाला.
अरे मी बोललो ते ऑप्शन सांगितलं, लगेच सांगितलं.
कुठे सांग उत्तर सांग आणि का आपण तो पण सांगा.
तर खरे आपल्या भारताचे मुख्य माणूस हा राष्ट्रपतीच असतो, कारण सगळे
शाबास, टाळ्या टाळ्या.
धीरजनी संस्कारने सांगितलं ना म्हणून
ए नाही, अरे
सगळे आपल्या देशाचे सूत्र त्यांच्या हाती असतात आणि प्रधानमंत्री हे त्यांच्याच ह्याच्याखाली काम करणारे असतात.
आम्हाला माहितीच नव्हतं.
अरे लाज वाटाय पाहिजे बावलट.
मी बरोबर बोललेलो.
नाही नाही नाही.
मी बरोबर.
अरे मग
मोदी राष्ट्रपती आहेत आपले.
आणि भारतातली
आणि राष्ट्रपती कोण आहेत आपल्या देशाच्या?
द्रौपदी.
ओ भाई, एवढं येत.
शाबास शाबास.
शाळेत
अरे शाले आले.
अथर्व अथर्व अथर्व, एक नंबर रे अथर्व, अथर्व शाबास.
विचारणार.
सांग ना, 7 करोड.
ए पकड पकड पकड.
मोर कुठे मोर?
ए उठा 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 उठा.
आले दुफान किती?
ए मी दिसते काय? और आप जीत चुके हैं 7 करोड. क्या पोरांसाठी पुन्हा एकदा एक प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं पहिला पार्थ देणार आहे.
नाही रे यार, दुसऱ्यांना बोलायला पाठ माहिती मग नाही नाही माहिती
अरे नाही नाही, पहिला तू नंतर हे. हा बा, तू झालास की बाबा नंतर हे नंतर हे. हा ओके. प्रश्न असा, गुढी सांगू नको. प्रश्न असा की उत्तर काय?
मला माहितीये.
मग थांब, मला माहिती आहे, तुला माहिती आहे, जरा थांब. प्रश्न असा की उत्तर काय सांगू नको, बोलू नका. प्रश्न असा की उत्तर काय? पार्थ विचार कर, तुला येतोय, येईल तुला, येईल येईल, विचार कर. प्रश्न असा की उत्तर काय? विचार करतोय. हे बाबा सांग, बाबा प्रश्न असा की उत्तर काय? बाबा बोल बोल.
अरे मी हिलाच नाही माहिती.
काय आम्हाला काय बोलायचं नाही.
ए बोलू नका.
हे आम्हाला प्रश्न बोलायचा की
अरे अरे उत्तर उत्तर सांग. प्रश्न मी विचारलंय, प्रश्न. ए ए ए ए ए वाजी ना.
हे आमचं डिस्कशन चालू आहे.
ए प्रश्न असा की उत्तर काय सांगा लवकर.
अरे प्रश्न नाही उत्तरच नाही आहे दादा.
अरे असं कसा वाज.
मग प्रश्न नाही मग उत्तर कसेल दादा?
अरे हाय
उत्तर काय?
अरे
प्रश्न असा, उत्तर काय?
हा ते उत्तर काय? अरे मी एवढा वेळ बोलते, तुम्हाला समजायला पाहिजे यार. अथर्व, अथर्व तू हुशार आहेस, टॅलेंटेड आहे अथर्व.
प्रश्न कसा उत्तर आहे?
तांदूळ आठवते.
स्कॉलरशिपचा विषय अथर्व. बाबा ए आवाज सांग. हा शाबास. परत बोल. प्रश्न.
शून्य शून्य.
प्रश्न असा, उत्तर उत्तर आहे, उत्तर
इसके साथ आपके 7 करोड़ इनको दीजिए.
हा हो, उत्तर काय पण?
उत्तर आहे.
अरे पण काय?
प्रश्न
प्रश्न
काय बोलतो?
उत्तर आहे.
आम्ही आन्सर
प्रश्न
हा
आम्ही उत्तर बरोबर
प्रश्न.
प्रश्न उत्तर आहे.
नाही, प्रश्नच असा मी विचारला की उत्तर काय.
मग काय
अरे प्रश्न नाही तर उत्तर काय द्यायचं आम्ही?
हे काय नाही आम्ही प्रश्न सांग मग उत्तर सांगतो आता.
लवकर लवकर.
हा धीरज आहे, धीरज विचार.
धीरजला माहित, तुम्ही सांगा ना.
अरे नाही माहित पाहिजे, तू पण लहानच आहे.
अरे तो पण लहानच आहे, विचार.
लहान आहेस तू धीरज.
ऍडमिशन घे, सांग ना, ऍडमिशन घेणार आहे आता ITI ला.
धीरज भावी IT आहे.
ए बरं सांग धीरज, चल.
आता विसरलो रे.
अरे सांग ना ढाब्या.
काय काय बरोबर?
प्रश्न असा की उत्तर काय?
अरे प्रश्नच नाही तर उत्तर काय सांगू? आता बोल.
काय प्रश्न नाही काय?
अरे प्रश्नच नाही पण तू काय उत्तर तरी
अरे
अरे मग आम्ही काय
दे.
कसा?
उलटा सांगितलं इकडं?
आम्ही काय उलट सांगितलं?
आम्ही काय उलटा सांगणार होतो?
अरे उत्तर आहे, तुम्हाला येत नाही. मंडळी तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, प्रश्न असा की उत्तर काय.
धीरज सांग उत्तर. मंडळी आपल्या धीरजला उत्तर बहुतेक सापडलेलं आहे. उत्तर सांगतो धीरज, सांग.
चुकला नाही ना?
अरे सांग ना भाई.
काय परत प्रश्न विचार तू.
प्रश्न असा की उत्तर काय?
दिशा.
कुठली? कुणाची? कुणाची?
उत्तर दक्षिण, दक्षिण काय नाही.
आणि तुम्ही जिंकलेले आहात 7 करोड. बरोबर आहे. प्रश्न असा की उत्तर काय? उत्तर काय आहे? आईच्या गावात कळलं का? शाबास. अरे सांगा.
दिशा.
हा बाल
दिशा जो चीज आहे
काय
जो चीज आहे.
काय
काय काय
जी ती वस्तू आहे.
जी चीज आहे वस्तू
काय आहे?
जी चीज आहे आपण खाताव पण आणि आपण जालताव पण.
ए, मी बोलू काय? शाला मी बोलणार होतो ते बोलला हराम. जी चीज आहे जी आपण खातो पण आणि जाळतो पण.
मी ह्याला बोललाय ए खातो पितो जालतो, खातो पितो जालतो. बोल कुठले हे तुलाच आहे हा?
मला माहिती आहे.
तुला
मी पार्थिव काय ते सांगितलेलं
मला माहिती आहे.
मला
काय मी प्रश्न नाही ऐकलं रे.
आता क्वेश्चन
अशी जी चीज आहे, अशी जी वस्तू आहे जी आपण खातो पण, पितो पण आणि जळवू पण शकतो.
खाऊ शकतो, पिऊ शकतो आणि जळू शकतो. दीप मी तुला बोललेलो
मी सांगू काय बोल?
हा बोल.
नको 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 नको.
हे मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला
मला माहिती आहे.
ए तुला ए
माहिती आहे.
7 करोड भेटायला पाहिजे.
7 करोड, 7 करोड पहिलीच लाव. 7 करोड, 7 करोड.
खाऊ शकतो, पिऊ
हे पल
हा
शकतो
आधा आधा देगा.
हा हा हा.
आणि चालू पण शकतो. मला माहिती आहे.
1 2 3.
आधा आधा देगा.
नारळ 7 करोड. ते पहिला बोललो 7 करोड, 7 करोड.
हुशार आता तू हुशार आहेस रे.
दाखवलाय ते बघ.
स्कॉलरशिप वाला माणूस आहे आता. स्कॉलरशिप हो आठवलं ना रे.
आठवला काय नारळ?
नागाचा नारळ
तुम्हाला सांगितलं की आमच्या सगळ्या बच्चे कंपनीची आता पार्टी आहे आणि सगळी पोरं इकडे आलेली आहेत, सगळी बच्चे कंपनी आलेली आहे आणि स्पेशल आहे बिर्याणी आणि पोरांची बिर्याणी खास दापोलीतून पार्सल.
इकडे या, पार्सल खूप मोठा आहे.
हे पकड सार्थक, तुझ्याकडे आहे.
पाहिजे काहीतरी बोल, पाहिजे काहीतरी बोल.
थांब थांब, सार्थक तू आज जा. सार्थक तू आज सीटवर बस.
धीरज फडका दे. चल सीटवर ठेवली ना,
थांब थांब थांब, सीटवर ना असं डायरेक्ट इकडे घे, तुझ्याकडे घे. थांब थांब थांब, इकडे घे, इकडे घे, बाहेर वर उचलून वर.
कुठे काय करता?
अरे इथनं ये, इकडे कुठं आहे? वर उचलून घ्या वर, याच्या वरती.
वर उचललेली आहे. Okay okay.
थांब थांब थांब,
सार्थक भाऊ पकड. धीरज तिकडे टाक, सार्थक तिकडे टाक.
खाली ठेवा आधी, खाली ठेवा.
अरे वंदा वंदा. तर मंडळी आमची सगळी गँग खुश आहे कारण आज त्यांची जी स्पर्धा त्यांनी भरवलेली त्यांची आज पार्टी आहे. आणि ए पोरांनो,
लाईट गेला.
दिसताय.
ताजी ताजी.
दरे आता
खातोय.
तिकडे ठेव कोपऱ्यात. मम्मी ये. मंडळी, आमची सगळी बच्चे कंपनी, ज्यांची पार्टी आहे खास, ज्यांच्या मंडळाची पार्टी आहे, ती सगळी बच्चे कंपनी जेवायला बसलेली आहे आणि बिर्याणी बिर्याणी मस्तपैकी घेऊन बसलेत. तर आता त्यांना जेवू दे आणि ते आता काय बोलतायत, श्लोक बोलतायत, तर ऐकूया. हा, सुरुवात. हा हा बोला, खदला नको, बोला. अरे हो, अरे वरडा, अरे काय.
ए, सुरुवात करा त्यांना.
तर मंडळी, पोरांनी मस्त की बिर्याणी वगैरे खाल्लं आणि पार्टी वगैरे मस्त झाली आणि आज आम्ही खूप सारी मज्जा केली आणि तुम्ही सगळा व्ह्यू पण बघितला असेल आजच्या संध्याकाळचा आपल्या इथला. तर व्हिडिओ इथेच एंड करतो, इथेच संपवतोय. पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, परंतु आता थांबतोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.